नमस्कार. आज चैत्र कृष्ण द्वादशी. आज आपण समर्थ रामदासांच्या मनाच्या श्लोकामधला एक श्लोक पाहणार आहोत. हरी कीर्तने प्रीती रामी धरावी, देहे बुद्धी निरूपणी विसरावी, परद्रव्य आणिक कांता परावी, एदर्थी मना सांडी जीवी करावी. कीर्तन म्हणजे गुणगान करणे. नवविधा भक्तीमध्ये कीर्तन भक्ती महत्त्वाची असून त्यात स्मरणम, विष्णुस्मरणम, श्रवणम, वंदनम, दास्यम इत्यादी भक्तीचाही समावेश होतो. कीर्तन भक्तीत परमात्म्याचे स्मरण आहे, हरीच्या गुणांचे श्रवण आहे, हरीला केलेले दास्यपूर्वक वंदन आहे, मनापासून केलेले अर्चन आहे. त्यामुळे नवविधा भक्तीत कीर्तन भक्ती ही श्रेष्ठ आहे. समर्थ अन्यत्र म्हणतात, सगुण कथा या नाव कीर्तन. थोडक्यात कीर्तन म्हणजे हरीचे गुणगान, स्तुती, प्रशंसागान. हरिनाम स्मरण, हरिचिंतन हा कीर्तनाचा मूळ गाभा आहे. त्यामुळे भक्तीमध्ये हरिकीर्तनाचे महत्त्वाचे स्थान आहे. यात श्रोतेही असतात, त्यांना कल्याणाचा मार्ग दिसतो. तरीही हरिप्रेम महत्त्वाचे आहे. हरिकीर्तनात विष्णूने घेतलेल्या अवतारांच्या कथा सांगून कीर्तनकार स्वतःचे चित्र हरिचरणांशी ठेवून हरिप्रेमात गुंग होऊन जातो व ऐकणाऱ्याही तल्लीन होऊन जातात. श्रोत्यांची तादात्म्यता ही कीर्तनकाराच्या हरिगुण गायनाशी होते. दोघेही हरिभक्तीत तद्रूप एकरूप झालेले असतात. त्यामुळे त्यांना देहबुद्धीच राहत नाही. देहासक्ती खूप कमी होते. याला एक कारण म्हणजे हरिकीर्तनात वेदांताचे निरूपण असते. त्यामुळे देहभानाचे विस्वर विस्मरण होणे साहजिकच असते. आणि जोपर्यंत देहबुद्धी जात नाही, निरूपणाच्या वेळेला देहबुद्धी विसरली जात नाही, तोपर्यंत आपल्याला सगुणाविषयी प्रेमही वाटत नाही. सतत सगुण हरीचा सहवास मिळावा म्हणून सारखे हरीचे गुण गात राहावे. भगवंताच्या लीला गाव्यात. हरिप्रेमाचा उदय होऊन सुख समाधान लाभू लागते. श्री समर्थ यासाठीच अनुभवी, जाणकार कीर्तनकार व चिंतनशील वृत्तीचे व अवधान देऊन ऐकणारे श्रोते हवेत असेच म्हणतात. तरच दोघांनाही प्रसन्नता लाभते.
कित्येकदा पुढे ठेवलेल्या पैशांवर कीर्तनकाराचे लक्ष असते, तर मग देव कसा मिळणार? त्याचे लक्ष फक्त हरीच्या चरणांवरच केंद्रित असले पाहिजे. त्याचे जर श्रोत्यातील बायकांकडेच लक्ष असेल तर त्याच्या पदरी काहीही पडणार नाही. श्रोतेही तसलेच पाहिजेत, तर मग काय परमार्थ होईल? दासबोधात समर्थ म्हणतात, विषयी लोक श्रवणी येती ते बायकांकडेच पाहती. परधन म्हणजे दुसऱ्यांच्या पैशांचा मोह आणि परस्त्री म्हणजे कामवासनेच्या आहारी जाणे. या दोन्ही गोष्टी कीर्तनात, हरिचिंतनात मोठा विक्षेप निर्माण करतात, हरिचरणांपासून दूर नेतात. त्यामुळे बहुतेक संतांनी काम आणि द्रव्य यापासून सावध राहण्याचा इशारा दिलेला आहे. ही संकटे टाळलीच पाहिजेत. पैशासाठी हरिकीर्तन करणारा पोट भरू धंदा करीत असतो, परमार्थ नव्हे. भक्तीमध्ये या दोन विघ्नांना दूर ठेवावेच लागते. अशा आदर्श कीर्तनासाठी देवर्षी नारद सर्वांनी आपल्या समोरच ठेवावेत. सर्वांच्या मनाची मशागत करणारे व सर्वांना एकाच ध्येयाकडे नेणारे हरिकीर्तन हेच सामुदायिक भक्तीस योग्य आहे आणि तेच रामदासांना अभिप्रेत आहे. श्री समर्थ रामदासांनी अशा श्लोकातून हरिकीर्तनाचे महत्त्व पटवितानाच आदर्श जीवन मूल्ये न कळत समाजात रुजवण्याचा प्रयत्न केलेला दिसतो. परधन परस्त्रीचा विषय उल्लेखून त्यांनी सामाजिक विषयांचा, विकृतींचा परामर्शही घेतलाय. त्यातून त्यांची समाजाभिमुखताही व्यक्त झालेली आहे. मनाला केलेल्या बोधातून त्यांनी समाज प्रबोधन, जनजागृती या विषयांकडेही लक्ष दिले. उत्तम सन्मार्ग लागे प्राणी मात्रासी हा हरिकीर्तनाचा उद्देश आहे असे त्यांनी सांगितलेले आहे. जय जय रघुवीर समर्थ. विटाळतो परद्रव्य परनारी, येथूनी जो दुरी तो सोवळा, असं तुकाराम महाराजही म्हणून गेलेले आहेत. मी पल्लवी कुलकर्णी, नमस्कार.